श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. येत्या 6 जुलै रोजी रविवारी आहे आषाढी एकादशी. याच एकादशीला देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. वर्षभरामध्ये एकूण 24 एकादशी या येत असतात, पण या सर्व एकादशींपेक्षा आषाढी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची आणि खास मानली जाते. आषाढी एकादशीचा उपवास केल्यामुळे आपल्याला वर्षभरामध्ये येणाऱ्या एकूण 24ही एकादशींचं व्रत केल्याचं पुण्यफळ हे मिळत असतं. या आषाढी एकादशीपासूनच चातुर्मासा सुरू होत असतो. या एकादशीपासून श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेमध्ये जात असतात आणि श्रीहरी विष्णू हे कार्तिकी एकादशीला म्हणजेच देव उठणे एकादशीलाच योगनिद्रेतून पुन्हा जागे होत असतात. आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी या 4 महिन्यांच्या काळामध्ये श्रीहरी विष्णू हे झोपी जातात आणि म्हणून या काळाला चातुर्मास असं म्हटलं जातं. चातुर्मास सुरू झाला की वेगवेगळी व्रत वैकल्याही केले जातात. त्यामध्येच अत्यंत महत्त्वाचं गोपद्म व्रत हे सुद्धा केलं जातं. हे गोपद्म व्रत आपल्याला कसं करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे. अत्यंत साधं सोपं आणि सुखसमृद्धीकारक असं हे व्रत आहे. हे व्रत कसं करायचं याची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही व्हिडिओमधून तो व्हिडिओ बघू शकतात किंवा मग त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आषाढ महिना सुरू झाला की वारकऱ्यांना वेध लागतात ते पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनाचे. अनेक वारकरी वारीमध्ये सहभागी होऊन पायीवारी करून आषाढी एकादशीला पंढरपुरामध्ये येत असतात आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी. या एकादशीपासून श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेमध्ये जात असतात, म्हणून या आषाढी एकादशीपासून पुढे 4 महिने कुठलेही शुभकार्य हे केले जात नाही. आषाढ महिना हा खूपच पवित्र असा महिना मानला जातो. त्यामुळे या महिन्यामध्ये शक्यतो रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठावं आणि तसंच या महिन्यामध्ये रोज तुळशी पूजन हे सुद्धा जरूर करावं आणि तुळशीला जल हे रोज अर्पण करावं. तसंच सूर्याला सुद्धा अर्घ्य हे जरूर द्यावं. संपूर्ण आषाढ महिना हा श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि सूर्यदेवांच्या उपासनेसाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणून या काळामध्ये आपण आपल्याकडनं जितकी जास्त सेवा होईल तितकी जास्त सेवा ही आपण करायची आहे. या महिन्यामध्ये दानधर्म करणं, जपयज्ञ करणं, देवांची पूजा करणं, आपल्या पितरांची पूजा करणं याला खूपच महत्त्व हे दिलं गेलं आहे. या काळामध्ये कपडे, धान्य, पैसे दान केल्यामुळे त्याचे आपल्याला शुभफळ हे मिळत असते. चातुर्मासाचा काळ हा अत्यंत पावन जरी मानला जात असला तरीसुद्धा या काळामध्ये शुभकार्य करणं वर्ज्य मानली गेली आहेत. या 4 महिन्यांच्या काळामध्ये देवांची अधिकाधिक सेवा करावी, पूजा करावी, भक्ती करावी असं सांगण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आषाढी एकादशीला आपण भगवंताच्या सेवेमध्ये त्याच्या नामस्मरणामध्ये लीन व्हायचं आहे आणि आषाढी एकादशीचा उपवास करायचा आहे. आषाढी एकादशीला आपण श्रीहरी विष्णूंची पूजा सेवा करत असतो.
आषाढी एकादशीला आपण उपवास करतो, व्रत करतो, पण अशा काही चुका या आपल्याकडनं होऊन जातात आणि त्यामुळे आपल्याला आषाढी एकादशीच्या व्रताचं फळ हे मिळत नाही. आषाढी एकादशीला असे काही कामं करणं हे चुकीचं मानलं गेलं आहे. जी कामं, ज्या गोष्टी आषाढी एकादशीला करणं वर्ज्य मानलं गेलं आहे, तर ही कामं जर आपल्या हातून आषाढी एकादशीच्या दिवशी झाली तर आपण केलेल्या उपवासाचे, व्रताचे फळ हे तर आपल्याला मिळणार नाहीच, पण त्याचे दुष्परिणाम हे सुद्धा आपल्याला भोगावे लागतील. आणि म्हणूनच अशी काही कामं आहेत जी आपल्याला आषाढी एकादशीला चुकूनही अजिबात करायची नाही आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती सांगणार आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला कोणती कामं ही चुकूनही करायची नाही आहेत. मग भलेही तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा ही कामं तुम्हाला चुकूनही आषाढी एकादशीच्या दिवशी करायची नाही आहेत. तर अशी कोणती कामं आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करायची नाही आहेत याबद्दलच संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला आषाढी एकादशीचा उपवास करायचा आहे. पण जर तुम्हाला एकादशीचा हा उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही उपवास नाही केला तरीसुद्धा चालेल, पण या काही चुका आहेत, तुम्हाला त्या चुका आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही करायच्या नाही आहेत. काही गोष्टींची काळजीही तुम्हाला या दिवशी घ्यायची आहे. श्रीहरी विष्णूंना आणि विठ्ठलाला तुळसी अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंना आणि विठ्ठलाला तुळसी जरूर अर्पण करायचीच आहे. श्रीहरी विष्णूंची तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय कुठलीच पूजाही पूर्ण होत नसते, म्हणून आपल्याला तुळशीपत्र हे श्रीहरी विष्णूंना विठ्ठलाला अर्पण करायचंच आहे. पण या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीपत्र हे तोडायचं नाहीये. एकादशीच्या दिवशी तुळशीला हात लावणं, तुळशीला स्पर्श करणं, तुळशीला जल अर्पण करणं हे निषिद्ध, वर्ज्य मानलं गेलं आहे. कारण या दिवशी तुळशीचा सुद्धा निर्जला व्रत हे असतं आणि म्हणून या दिवशी आपल्याला तुळशीच्या रोपाला हात लावायचा नाहीये. तुळशीपत्र हे सुद्धा आपल्याला या दिवशी चुकूनही तोडायचं नाहीये. एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र हे आपल्याला पूजेमध्ये लागणार आहे, तर त्यासाठी तुळशीजवळ खाली पडलेलं एखादं तुळशीपत्र तुम्ही उचलून ते स्वच्छ धुवून पुसून त्यानंतर तुम्ही श्री विष्णूंना ते अर्पण करू शकतात. किंवा मग तुम्ही हे पूजेसाठी लागणारं तुळशीपत्र आदल्या दिवशीच संध्याकाळच्या आधी तोडून ठेवायचं आहे आणि ते तुळशीपत्र तुम्ही एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी ज्या व्यक्ती उपवास करत नाहीत तर त्यांनी कोणत्याही प्रकारचं तामसिक अन्न हे ग्रहण करायचं नाहीये. कोणत्याही प्रकारचा मांसाहार हा चुकूनही करायचा नाहीये. तसंच कुठल्याही प्रकारची मसालेदार पदार्थ हे सुद्धा खायचे नाहीये. अंडीसुद्धा या दिवशी चुकूनही खायची नाहीये. त्याचप्रमाणे या दिवशी कांदा लसूण याचं सेवन करणं हे सुद्धा चुकीचं मानलं गेलं आहे. म्हणून या दिवशी कांदा लसूण हा सुद्धा ज्या व्यक्ती एकादशीचा उपवास करणार नाहीत तर त्यांनी खाऊ नये. या दिवशी अशा पदार्थांचं सेवन केल्यामुळे नकारात्मकताही येत असते. आषाढी एकादशीला सगळीकडे वातावरण हे अतिशय भक्तिमय झालेलं असतं आणि या पृथ्वीतलावर भगवंताचं अस्तित्व हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं आणि अशा काळामध्ये जर आपण कोणत्याही प्रकारचा मांसाहार केला, कुठल्याही प्रकारचं व्यसन जर केलं तर यामुळे आपल्याला पाप हे लागत असतं. आणि म्हणून या दिवशी चुकूनही कुठल्याही प्रकारचा मांसाहार करू नका, कुठल्याही प्रकारचं व्यसन हे करू नका. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा अन्नदान, वस्त्रदान किंवा तुम्ही पैशांचं सुद्धा दान हे नक्की करा. त्याचप्रमाणे पाण्याचं सुद्धा दान तुम्ही या दिवशी नक्की करा, कारण आषाढी एकादशीच्या दिवशी असं करणं अत्यंत पुण्यकर्म हे मानलं जातं. आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी आपण आपल्या यथाशक्तीने दानधर्म हा जरूर करावा. अशा परमपावन दिवशी जर आपण दानधर्म केला तर याचे आपल्याला अगणित पटीने फळ हे मिळत असते. सर्व दानांमध्ये श्रेष्ठ अन्नदान हे मानलं गेलं आहे. म्हणून या दिवशी तुम्ही तुमच्या यथाशक्ती अन्नदान हे नक्की करा किंवा मग तुम्ही मंदिरामध्ये जाऊन केळीसुद्धा दान करू शकतात. यामुळे सुद्धा आपल्याला श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. श्रीहरी विष्णूंना पिवळी फळं ही अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी केळी घेऊन ती मंदिरामध्ये थोडा वेळ श्रीहरी विष्णूंसमोर तशीच ठेवायची आहे आणि त्यानंतर तिथून ती उचलून घ्यायची आहे आणि मंदिराबाहेर असलेल्या गोरगरीब गरजू व्यक्तींना तुम्ही ती केळी दान द्यायची आहे. यामुळे श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील. त्याचप्रमाणे आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आषाढी एकादशीचा संपूर्ण दिवस हा आपल्याला परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये घालवायचा आहे. आपलं मन हे या दिवशी पूर्णपणे शांत आपल्याला ठेवायचं आहे. आषाढी एकादशीला चुकूनही आपल्या घरातला झाडू हा आपल्याला फेकून द्यायचा नाहीये किंवा मग थोडा वेळ का होईना आपल्या घरातला झाडू हा आपण कोणालाही द्यायचा नाहीये. आपण जर आषाढी एकादशीला असं केलं तर यामुळे माता लक्ष्मीही आपल्या घरातून निघून जाऊ शकते. त्यामुळे अशी ही चूक तुम्ही या दिवशी चुकूनही करू नका. एकादशीला चुकूनही केस कापू नयेत. त्याचप्रमाणे या दिवशी नखसुद्धा कापू नये. आषाढी एकादशीला शक्य झाल्यास आपण मौन व्रत हे पाळायचं आहे किंवा कमी बोलायचं आहे. पण असं करणं सगळ्यांनाच काही शक्य होणार नाही. पण या दिवशी आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट कायम लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे चुकूनही आपल्याला या दिवशी कोणत्याही व्यक्तीचं मन हे दुखवायचं नाहीये. कोणाशीही या दिवशी आपल्याला भांडणतंटे, वादविवाद, कलह करायचा नाहीये. अगदी घरातही आपल्याला या दिवशी कोणालाही अपशब्द हे बोलायचे नाहीयेत. घरातल्या व्यक्तींशी सुद्धा आपल्याला चुकूनही या दिवशी भांडण करायचं नाहीये. आपल्या घरात असलेल्या थोरा मोठ्यांचा आदर आपल्याला या दिवशी करायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी कोणत्याही प्रकारची लबाडी करून कोणालाही आपल्याला चुकूनही फसवायचं नाहीये. या दिवशी क्रोध करू नये किंवा कोणाचाही अपमान करू नये. कोणत्याही प्रकारचं कटुवचन या दिवशी आपण बोलू नये. आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असे देखील आपण या दिवशी चुकूनही वागू नये. कोणाच्याही पाठीमागे आपण त्याची निंदा नालस्तीही या दिवशी चुकूनही करू नये. आषाढी एकादशीला जर तुम्ही उपवास करणार नसाल तर तुम्ही सात्विक अन्न हे ग्रहण करायचं आहे. आषाढी एकादशीला चुकूनही भाताचं म्हणजेच तांदळाचं सेवन हे करू नये. ज्या व्यक्ती उपवास करणार असतील तर त्या तर तांदळाचं सेवन हे या दिवशी करणारच नाही, भात खाणार नाही. पण ज्या व्यक्ती आषाढी एकादशीचा उपवास करणार नसतील तर त्यांनी या दिवशी चुकूनही भाताचं सेवन हे करू नये. त्याचप्रमाणे या दिवशी आपण गोमातेची पूजाही करायची आहे, कारण गोमातेच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचं वास्तव्य आहे. त्यामुळे आपण या दिवशी गोमातेची पूजाही जरूर करायचीच आहे. आणि या दिवशी आपण गोमातेला केळीही खायला घालायची आहे, कारण या दिवशी गोमातेचा आशीर्वाद घेणं हे खूपच महत्त्वाचं मानलं गेलं आहे. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला गोमातेची पूजा करायची आहे आणि तिला केळी खायला द्यायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी कुठल्याही प्राण्याला आपल्याला चुकूनही त्रास द्यायचा नाहीये. कोणत्याही प्राण्याला किंवा पक्षाला हाकलवून आपल्याला द्यायचं नाहीये. तुमच्या दारावर या दिवशी कुठलाही प्राणी किंवा पक्षी येवो तर तुम्ही यथाशक्ती त्याला काहीतरी खायला द्यायचं आहे. त्याला तुमच्या दारातून असंच हाकलून चुकूनही लावू नका. या दिवशी सर्व प्राणीमात्रांविषयी आपल्याला आपल्या मनामध्ये दयाभाव हा ठेवायचा आहे. या दिवशी संपूर्ण दिवसभर आपल्याला कोणतंही काम करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि या दिवशी कोणीही दिलेलं अन्न हे आपण ग्रहण करू नये. त्याचप्रमाणे आषाढी एकादशीच्या दिवशी आपण तुळशी, केळी, पिंपळ, वड, कडुलिंब या प्रकारच्या कुठल्याही झाडांना आपण हानी पोहोचवायची नाहीये. या उलट एकादशीच्या दिवशी आपण या झाडांची पूजा करायची आहे आणि या झाडांसमोर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी कोणत्याही प्रकारचं धान्याचं सेवन हे करू नये असं सांगण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी दुपारी झोपू नये आणि तसंच बेडवर सुद्धा या दिवशी चुकूनही झोपू नये. या दिवशी विडा खाणं हे सुद्धा वर्जित मानलं गेलं आहे, त्यामुळे या दिवशी विडासुद्धा आपण खायचा नाहीये. आषाढी एकादशी झाल्यानंतर चातुर्मासा सुरू होत असतो आणि चातुर्मासामध्ये विवाह इत्यादी शुभकार्य हे वर्ज्य मानली गेलेली आहेत आणि म्हणूनच आषाढी एकादशीपासूनच विवाहासारखे शुभकार्यही करू नयेत. या काळामध्ये पावसाळा सुरू झालेला असतो आणि म्हणून आषाढी एकादशीच्या दिवशी आणि संपूर्ण चातुर्मासामध्ये आपल्याला चुकूनही शिळे अन्न हे खायचं नाहीये. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला काळे कपडे हे चुकूनही परिधान करायचे नाहीयेत. दिवसभर आणि देवांची पूजा करताना सुद्धा किंवा एखाद्या मंदिरामध्ये जाताना सुद्धा काळ्या रंगाचे कपडे हे आपल्याला चुकूनही या दिवशी परिधान करायचे नाहीयेत. त्याचप्रमाणे निळ्या रंगाचे कपडे सुद्धा या दिवशी चुकूनही परिधान करू नका. या दिवशी महिलांनी काळ्या रंगाच्या बांगड्या किंवा काळ्या रंगाची टिकलीसुद्धा चुकूनही लावू नये, कारण या दिवशी जर आपण असं केलं तर आपण जरी व्रत केलं, उपवास केलं, देवाची पूजा केली तरीही त्या व्रताचं, त्या उपवासाचं पुण्यफळ हे आपल्याला मिळत नाही. कारण कोणतीही पूजा करताना काळ्या रंगाचे कपडे परिधान करणं हे चुकीचं आणि वर्ज्य मानलं गेलं आहे. आणि म्हणूनच या दिवशीसुद्धा आपण पूजा करताना म्हणा किंवा दिवसभरामध्ये चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही आहेत. तर याच त्या अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, महत्त्वाची कामं आहेत, ती आपल्याला चुकूनही आषाढी एकादशीच्या दिवशी करायची नाही आहेत. भलेही मग तुम्ही उपवास करा किंवा नका करू, पण या चुका तुम्हाला टाळायच्या आहेत, नाहीतर या चुकांचे दुष्परिणाम हे तुम्हाला भोगावे लागतील.
तर याप्रमाणे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी दिलेली आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी आपण कोणत्या चुका या करायच्या नाही आहेत, कोणती कामंही चुकूनही करायची नाही आहेत. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.